नमस्कार सर्वांना, sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर ह्या आहेत ओल्या नारळाच्या वड्या, अगदी खुसखुशीत आणि ते टेस्टी तयार झालेले आहेत. तर ज्यावेळेस आपण ओल्या नारळाच्या वड्या करायला घेतो तेव्हा व्यवस्थित अशा वड्या पडल्या जात नाहीत, अगदी ओलसर होतात, चिकट होतात, ताटाला चिटकून राहतं मिश्रण, व्यवस्थित वड्या पडल्या जात नाहीत. तर आज आपण इथे परफेक्ट प्रमाण घेऊन नारळाचं आणि साखराचं इथे अशा छान वड्या इथे पडल्या जात आहेत. तर त्याचं व्यवस्थित प्रमाण घेऊन आज आपण इथे वड्या बघणार आहोत. तर अगदी खुसखुशीत ह्या वड्या तयार होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे ओलं नारळ, जे की मिक्सरमध्येच मी इथे फिरवून घेतलेलं आहे, खिसणीने खिसलेलं नाही आहे, मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर हे अगोदर आपल्याला ओलं नारळ जे आहे हा खीस जो आहे तो परतून घ्यायचा आहे अगदी 2 ते 3 मिनिटासाठी. तर 1 चमचा इथे तूप टाकलेलं आहे. तर तुपामध्ये अगदी नारळ आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. गूळ किंवा साखर दोन्हीपैकी जे तुम्हाला आवडत असेल तुम्ही ते इथे वड्या बनवू शकता. तर इथे पाक आपण तयार न करता डायरेक्ट आपण इथे ओल्या नारळाच्या खिसामध्ये ही साखर टाकून व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहोत. आणि पाक तयार करायची गरज नाही, कारण आपला खीस जो आहे तो ओला आहे आणि त्याच्याच मॉइश्चरमध्ये हा पाक इथे तयार होतो. अगदी 5 मिनिटांमध्ये ह्या वड्या बनल्या जातात. तर सतत हलवत राहायचं आहे आणि याचा कलर असा छान सोनेरी रंगावरती आला की आपण समजून जायचं की आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. पॅन सोडत आहे हे मिश्रण, म्हणजेच इथे आपलं हे वड्या बनण्यासाठी अगदी परफेक्ट असं इथे प्रमाण तयार झालेलं आहे, हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर ताटाला इथे तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावल्याच्या नंतरच आपल्याला हे मिश्रण ताटावरती टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित इथे हाताला तूप लावून पसरून घ्या किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही इथे हे पसरून घेऊ शकता. तर आपण ओलं नारळ भाजून घेतल्यामुळे आणि पाक न करता डायरेक्ट आपण साखर खिसामध्ये टाकल्यामुळे याचा कलर असा चेंज असा झालेला आहे. आणि जर तुम्हाला पांढऱ्या शुभ्र वड्या करायच्या असतील तर तुम्ही पाक तयार करून नंतर त्याच्यामध्ये हा खीस टाकू शकता. तर अगदी हा गरम गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. 10 मिनिटाच्या आत इथे आपल्या वड्या बनवून तयार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. व पुन्हा भेटूया असेच एका छानशा परफेक्ट आणि टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.